नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांना अभिवादन करून मी माझ्या ठिकाणी दोन मिनिटांमध्ये माझं मनोगत या आंदोलनस्थळी मी व्यक्त करत आहे. या शेतकऱ्याच्या आंदोलनस्थळी उपस्थित असलेले सर्व शेतकरी नेते आणि शेतकरी आंदोलनामध्ये उपस्थित सर्व शेतकऱ्यांचं सर्वांना मला एक आवाहन करायचं आहे की आपला हा जो आंदोलन आहे हा कर्जमुक्तीचं आंदोलन आहे. सरकारनं ज्या आपल्या शेतकऱ्याला जे काही कर्ज दिलेले हे लाख, दीड लाख, दोन लाख, चार लाख याच्या घरात काहीच कर्ज नाही. जे काही कर्ज दिलेलं आहे त्या सरकार कर्जाचं आपण जर पश्चिम महाराष्ट्र किंवा उत्तर मुंबई, ताईंनी सांगितलं की मुंबईमध्ये सगळे कोल्ड स्टोरेज उभारण्यासाठी, गोदाम उभारण्यासाठी करोडोचे कर्ज या सरकार आपलं त्या बाहेरच्या तिकडं नाशिक, मुंबई आणि पुणे त्या भागात देत आहे. आपला हा जो मराठवाड्यातला शेतकरी हा नांगवला जातो, सरकारला दिसत नाही का? आणि शेतकऱ्याच्या नावाखाली ही जे शेतकऱ्याच्या टाळूवरलं लोणी खाणारे जी लोक आहेत यांच्या डोळ्यात काय गेलंय का? का यांना काय दिसत नाही का? शेतकऱ्यांच्या समस्या काय आहेत? शेतकऱ्यांना मला सांगा, ज्या मराठवाड्यातला शेतकरी असो किंवा विदर्भातला शेतकरी असो, शेतकऱ्याच्या ज्या मालाला कोणत्याही प्रकारचा हमीभाव नाही. त्याच्यात मग मी भाऊ विशेष म्हणजे मी फळपिकामध्ये काम करतो. फळपिकामध्ये सगळ्यात मोठी समस्या काय आहे तर आपल्याकडे प्रक्रिया करणारी कोणतीही यंत्रणा नाही. कोणत्याही मालाला जर प्रक्रिया करायची असेल तर एक सामान्य शेतकरी व किंवा शेतकऱ्याचा मुलगा एखादा उद्योग उभारण्यासाठी त्याच्यासाठी लागणारे शेतीपूरक कर्ज आपल्या इथल्या बँका देत नाही. दिलं तरी ते त्याचं प्रमाण खूप कमी आहे. जसं पुणे, मुंबईच्या आणि नाशिकच्या या त्यांच्याकडे काहीतरी गुंठ्याचे सातबारा असतात आणि त्यांना करोडोचे कर्ज दिले जातात. इथं आमचे पस्तीस पस्तीस एकरचे सातबारा आहेत. लाख दोन लाखाचं कर्ज द्यायला सुद्धा आमच्या बँका धजावत नाही. या हा जो बॅकलॉग आहे पश्चिम महाराष्ट्र आणि या विदर्भ मराठवाड्यातला हा सुद्धा भरून निघाला पाहिजे. आपल्या जे शेतमाल आहे शेतमालासाठी हमीभाव केंद्र ही वेळीच उभे राहिली पाहिजे. हमीभाव केंद्र ज्यावेळेस शेतकऱ्याचा अर्धा माल सावकाराच्या घशात जातो, व्यापाऱ्याच्या घशात जातो, त्यानंतर आमचे हमीभाव सुरू होतात. आता पावसाळा सात सात जूनला आपला हा पावसाळा सुरू होतो. आता अठ्ठावीस आज चोवीस जुलै आहे, दीड महिना गेला. आज शेतामध्ये जी पिकं आहे आमची, सोयाबीनची पिकं आहे, मुगाची पिकं आहे, अख्खी पिकं ही खसकटून गेलेली आहे. कोणत्या या पिकाला काय उतारा येणार आहे आपलं इथं बसलेल्यापैकी प्रत्येक शेतकरी सांगू शकतो. आता हे पीक हातचं गेलेलं आहे, दीड दीड महिना पंधरा पंधरा दिवसात पावसाने खंडलेला आहे, हा पूर्ण पीक वाया गेलेलं आहे. मागच्या वर्षीचा पीक विमा अद्याप मिळाला नाही, त्याच्या पूर्वीचा पीक विमा अजूनही मिळाला नाही. मागच्या तीन वर्षापासून हीच अवस्था आहे, त्याच्या पूर्वीचीच अवस्था अजूनही वाईट आहे. शेतकरी सुखाने समितीच्या माध्यमातून मी एक युवक आणि शेतकऱ्याचा पुत्र म्हणून वेळोवेळी आंदोलनात सहभागी झालो. आजच्या आंदोलनाला मला मेसेज आला, हे मला सांगवा आलाय, आता यावं लागतंय.
म्हणून आलो. आम्ही त्यावेळेस आंदोलन पेडगाव फाट्यावर केलं. याच्या अगोदर मी ज्यावेळेस आम्हाला वर, वरून आमच्या वरिष्ठांकडून जेव्हा जेव्हा मेसेज आला की ज्या ज्या भागात हे आंदोलनाची सुरुवात आहे, जिल्हा लेवलचं हे पहिलं आंदोलन आहे, तालुक्यात तालुक्यात आणि गावागावात हे आंदोलन पेटल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जे शेतकरी कर्जमाफी करतायत हे उपकार करत नाही. उद्योजकाचे करोडोचे कर्ज राईट ऑफ करणार, उद्योगाचे करोडोचे कर्ज हे माफ करणारं सरकार, विजय माल्याचं कर्ज माफ करणारं सरकार, अदानी समूहाचं कर्ज माफ करणारं सरकार, अंबानीचं कर्ज माफ करणारं सरकार, आमच्या शेतकरी मायबापाचं दहा वीस हजारासाठी, लाख रुपयासाठी, पन्नास हजार रुपयासाठी आमचा शेतकरी आत्महत्या करतोय. शेतकरी मराठवाड्यामधली आपण आकडेवारी पाहिली, प्रत्येक जिल्हे नाही बघा, मराठवाडा असो की विदर्भ असो, शेतकऱ्यांचे दिवसेंदिवस आत्महत्या हे वाढत आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये मुख्य कारण हे शेतकऱ्याचं कर्ज तर आहे, नवीन कर्ज पुनर्गठन झालेलं नाही. शेतकऱ्यांचे जे आहे ते कर्ज त्याला सिव्हिल सोबत ओढल्या गेलं. शेतकऱ्याचं सिव्हिल कुठून राहील? शेतकऱ्याला जे त्याचे खाते सिव्हिल सोबत जोडल्यानंतर त्याच्यासाठी वेगळी काहीतरी तरतूद झाली पाहिजे. शेतीसाठी स्वतंत्र बजेटची व्यवस्था झाली पाहिजे. शेतमालाच्या प्रक्रियेसाठी शासनानं व्यवस्था केली पाहिजे, पाऊल उचलले पाहिजे. पोखरा नावाची एक योजना काढली शासनानं, त्याला राष्ट्र याला जागतिक बँकेचं कर्ज घेतलं. वरील सगळ्या खोट्या जे जे आकडेवारी सादर करून वेळोवेळी कर्ज घेतले जात आहे. योजना फक्त जाहीर झाली, अवघा जुलै संपायला आलाय, अजून शेतकऱ्याचे ते या योजनेच्या मागणीसाठी लॉगिनच होत नाही. मग योजना देणार कधी? अख्खा वर्ष गेलाय, त्याच्यानंतर ती योजना डिक्लेअर झाली, मधला एक वर्ष रिकामा गेलाय. चालू वर्ष हंगाम जून मध्ये सुरू झालाय, एप्रिल मे मध्ये तरी सुरू व्हायला पाहिजे होतं, पण आता जुलै उजाडला, अजूनही पोखरा योजनेची कोणतीही याच्यामध्ये शेतकऱ्याचे लॉगिन सुरू झालेलं नाही. बाकी शासनाने ज्या काही योजना नाममात्र डिक्लेअर केलेल्या आहेत, फक्त सांगायचं लबाडाचा अवतरण दिल्याशिवाय खरं नाही, तशी अवस्था या सरकारची आहे. नावाला योजना आहे, घोषणा आहेत मोठमोठ्याला आहे, मार्केटमध्ये खताची उपलब्धता नाही, खताचा काळा बाजार आहे, बियाण्याचा काळा बाजार आहे. बोलायला याच्यामध्ये मला अर्धा तास लागेल या विषयावर बोलायचं म्हणलं. आमचे मानवभाई सगळे आमचे या शेतकरी चळवळीतले वरिष्ठ सगळे या ठिकाणी आहेत, त्यांच्या समोर मी या ठिकाणी मला इथं बोलायची संधी मिळाली.
इकडून बसून द्या ना सगळेजण. काय प्रॉब्लेम आहे बरं बसायला?
आणि हा जे आंदोलन आहे हे कर्जमुक्तीचं आंदोलन आहे, हे या दिव्यांग बांधवांचं आंदोलन आहे.
तुमच्यासाठी भांडायला लागले ते सगळे.
मग ते ग्रामपंचायतचे कर्मचारी असो, या सगळ्यांचे प्रश्न सोडवले गेले पाहिजे. आणि या ठिकाणी हे प्रश्न आम्ही वेळोवेळी आमच्या वरिष्ठांनी हाक दिल्यानंतर मग तो गाव असो, तालुका असो, जिल्हा असो, प्रत्येक ठिकाणी या आंदोलनात आपल्या परीनं प्रत्येक ठिकाणी सहभागी होऊ. ही फक्त आंदोलनाची सुरुवात आहे. आणि यातून आम्ही एक मेसेज देतोय, ही वाईट अवस्था आहे, घराघरातली जी अवस्था आहे, युवकांमध्ये बहु व्यसनाधीनता वाढते. हे सरकारनं आता शेकडोमध्ये दारूच्या दुकानासाठी लायसन वाटलेत, दुकान ऑनलाईन सुरू केले आहेत.
जुगार सुरू केलाय ऑनलाईन.
मी बोलायला हा विषय मला बोलायचा म्हणलं तर किमान अर्धा तास लागेल, वेळेचा अभाव आहे. या तुम्ही माझं मला बोलायची या सगळ्या महानुभावांसमोर संधी मिळाली. मी या दोन मिनिटांमध्ये तीन मिनिटांमध्ये माझं मनोगत व्यक्त करायचा प्रयत्न केला. कुठं चुकलं असेल तर इथं जाहीर माफी मागतो. आणि हा आंदोलन आंदोलन इथून पुढे अजून तीव्र केलं जाईल. आमच्या वरिष्ठांचा जसं जसं आम्हाला आंदोलन आम्हाला मेसेज येईल, आम्ही भविष्यात तसं पाऊल टाकू. केंद्रीय या पथकाला आम्ही मानवतवरून ओरबाडून पेडगावपर्यंत आणलं होतं. तसंच जर वेळ प्रसंगी आम्हाला जर प्रसंगी शासनानं आमच्या संयमाचा अंत पाहू नये, मी माझ्या सर्वांसमोर बोललो, मी माझी रजा घेतो, सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.